Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
ते गर्भक आले कुठून? वर्धा जिल्हा रुग्णालयात अवैध गर्भपाताने खळबळ. रुग्णालयाच्या बाथरूममध्ये आढळला गर्भक. पूर्वनियोजित गुन्ह्याचा संशय. वर्धा जिल्हा रुग्णालयातील गर्भपात प्रकरणाने प्रशासन अडचणीत. संशयास्पद भूमिका आणि अनुत्तरणीय प्रश्न. वर्धा जिल्हा रुग्णालय पुन्हा वादाच्या भोवऱ्यात. अमानवीय कृत्य करणारे कोण? वर्धा जिल्हा रुग्णालयातील गर्भपात प्रकरणात दोषींवर कारवाईची मागणी. मातृत्व सुरक्षेची हमी देणाऱ्या वर्धा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये अवैध गर्भपाताचा घृणास्पद प्रकार समोर आल्याने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. रुग्णालयाच्या बाथरूममध्ये गर्भक टाकून दिल्याची धक्कादायक घटना आज सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास स्वच्छता कर्मचाऱ्यांमुळे उघडकीस आली आहे. हा प्रकार केवळ निष्काळजीपणाचा नसून पूर्वनियोजित गुन्हा असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयाची भूमिका अत्यंत संशयास्पद असून प्रशासनावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. विशेष म्हणजे हेच रुग्णालय यापूर्वीही अनेक वादग्रस्त प्रकरणांमुळे चर्चेत आले होते. मात्र तरीही जिल्हा शल्य चिकित्सक वाघ यांनी याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप होत आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे अतिमहत्वाच्या प्रसूती कक्षात अद्यापही CCTV कॅमेऱ्याचा अभाव आहे. मग अवैध गर्भपातांसारखे गंभीर प्रकार रोखायचे तरी कसे, असा सवाल उपस्थित होत आहे. एकीकडे शासन मातृत्व सुरक्षेच्या घोषणा करत असताना दुसरीकडे याच रुग्णालयामध्ये बिनधास्तपणे अवैध गर्भपाताचा खेळ सुरू असल्याचं वास्तव समोर आलंय. घटना घडली त्या रात्रीच्या पाळीत कोण अधिकारी आणि कर्मचारी कार्यरत होते? असे अमानवीय कृत्य करण्यास कोणत्या कर्मचाऱ्यांनी प्राधान्य दिले? या अवैध गर्भपाताच्या खेळात कोणते डॉक्टर आणि परिचारिका सामील आहेत, हे प्रश्न आजही अनुत्तरणीय आहे. त्यामुळे असे घृणास्पद, अमानवीय आणि कायद्याने थेट आव्हान देणारे कृत्य करणाऱ्यांवर कारवाई कधी होणार हे की नेहमीप्रमाणे प्रकरण दडपून टाकले जाणार, याकडे नागरिकांचे लक्ष लागले. वर्धा जिल्हा सामान्य रुग्णालयातील हा प्रकार म्हणजे आरोग्य व्यवस्थेच्या अपयशाचे विदारक उदाहरण असून दोषींवर तात्काळ कठोर कारवाई झाली नाही तर जनतेचा आरोग्य यंत्रणेवरील विश्वास पूर्णपणे उडून जाईल, यात काहीच शंका नाही. पलाश उमाटे, Jansangramnews, Wardha.